You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
गुंडाराजला पाठबळ देणारा नव्हे तर विकास करणारा खासदार दिल्लीला पाठवायचा आहे, किरण काळे. रीलवरून टीका करणाऱ्यांचा काळेंनी काँग्रेस कार्यकर्त्यांच्या बैठकीत घेतला खरपूस समाचार. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके साधा माणूस आहे. जसे स्वर्गीय अनिल भैया राठोड मोबाईल आमदार होते, तसे लंके या देशातील पहिले मोबाईल खासदार होतील. निलेश लंके रीलवर लोकप्रिय आहेत. कोविड काळात त्यांनी रिअलमध्ये नुसते पारनेरच नाही तर नगर दक्षिणेसह महाराष्ट्रातून आलेल्या कोविड रुग्णांची सेवा केली. गोरगरिबांचे अश्रू पुसण्याचं काम केलं. रीलवर टीका करणाऱ्यांनी लक्षात ठेवावे की नगरकरांना गुंडाराजला पाठबळ देणारा नाही तर नगरकरांचा विकास करणारा खासदार दिल्लीला पाठवायचा आहे, असा टोला शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी लगावलाय. महाविकास आघाडीचे उमेदवार लंके यांच्या प्रचाराची रणनीती ठरवण्याच्या नियोजनाची शहर जिल्हा काँग्रेसची बैठक काळे यांच्या अध्यक्षतेखाली पक्षाच्या शिवनेरी जनसंपर्क कार्यालयात पार पडली. यावेळी कार्यकर्त्यांना संबोधित करताना त्यांनी लंके यांच्यावर रीलवरून टीका करणाऱ्या शहराच्या आमदारांचे नाव न घेता त्यांचा चांगलाच खरपूस समाचार घेतलाय. शेतकरी, व्यापारी, उद्योजक, तरुण, महिला अशा विविध घटकांचे सक्षमपणे प्रश्न मांडणारा खासदार लंके यांच्या रूपाने जनता निवडून देणार आहे. प्रभागनिहाय बैठकांचे आयोजन करून घरोघरी जात प्रचार करत शहरातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली उमेदवाराला विजय करण्यासाठी वज्रमूठ आवळून काम करण्याचे आवाहन किरण काळे यांनी कार्यकर्त्यांना केले आहे.
या शहरामध्ये झाला आणि त्या मेळाव्यामध्ये असं स्टेटमेंट केलं गेलं की आम्हाला रील मध्ये असणारा नाही तर रिअल मध्ये विकास करणारा खासदार पाहिजे. हे कोण म्हटलं तर शहराचे आमदार म्हटले. आता मला सांगा, खरी गोष्ट आहे, रील वरती निलेश लंके पॉप्युलर आहेत, लोकप्रिय आहेत, प्रत्येकाला आकर्षण निलेश लंकेंचं वाटतं की आलं साधा माणूस ना, गळ्यात हात घालतो, सहज उपलब्ध होतो, कधी फोन करा. जसं अनिल भाई आपले मोबाईल आमदार होते तसा हा पहिला मोबाईल खासदार या देशातला होणार आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे रील वरती जर त्याची क्रिया असेल तर तुमच्या पोटात काय दुखतं असा माझा तुम्हाला जाहीर सवाल आहे. पण एक लक्षात ठेवा, तुम्हाला रील मधला जर त्या ठिकाणी खासदार नको असं तुम्ही त्या ठिकाणी वक्तव्य करताय ना, कोविडच्या काळामध्ये त्या ठिकाणी रील नाही तर रिअल मध्ये गोर गरिबाचे अश्रू पुसण्याचं काम केवळ पारनेर मतदारसंघामधलं नाही तर नगर दक्षिणेसह महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या लोकांचं काम त्या ठिकाणी निलेश लंकेंनी केलेलं आहे. हा इतिहास आहे आणि सुवर्ण अक्षरांनी तो इतिहास महाराष्ट्राच्या त्या ठिकाणी पानावरती लिहिला गेलेला आहे. हे कोणी नाकारू शकत नाही. तुम्ही म्हणता रील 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 सारखे उल्लेख करतात. एक लक्षात ठेवा की आम्हाला रीलचं काही नाही, ते लोक बघून घेतील, पण या शहरातल्या या जिल्ह्यातल्या गुंडाराजला पाठबळ देणारा खासदार त्या ठिकाणी संसदेमध्ये पाठवायचा नाहीये, तर शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे, उद्योजकांचे, तरुणांचे, महिलांचे, या सगळ्या समूहाचे प्रश्न घेऊन त्या ठिकाणी पोटतिडकीने भांडणारा, त्या ठिकाणी आपली बाजू सक्षमपणाने मांडणारा त्या ठिकाणी खासदार निलेश लंकेच्या रूपाने संसदेमध्ये पाठवायचा आहे. आणि त्याची आज आपण या ठिकाणी सगळ्यांनी एक वज्रमूठ या ठिकाणी आवळायची. आपले महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके जेव्हा भेटायला गेले तेव्हा थोरात साहेबांनी काय सांगितलं की मान्य आहे, निलेश लंके एक छोटा कार्यकर्ता आहे, पण ही लढाई छोटा कार्यकर्ता जरी असला तरी गरिबी विरुद्ध श्रीमंती अशा स्वरूपाची आहे आणि वस्तुस्थिती आहे. काल परवा आपण पाहिलं एक स्टेटमेंट त्या ठिकाणी सोशल मीडियावरती फिरतंय की निलेश लंकेंनी त्या ठिकाणी इंग्लिशमध्ये भाषण करून दाखवावं, निलेश लंकेंनी त्या ठिकाणी हिंदीमधनं भाषण करून दाखवावं, त्यांनी जर ते करून दाखवलं तर त्या ठिकाणी मी फॉर्मच भरणार नाही. बरोबर का? मी फॉर्मच भरणार नाही म्हणे. अरे ठीक आहे, मान्य आहे आम्हाला, तुम्ही त्या ठिकाणी कॉन्व्हेंटच्या शाळेमध्ये शिकले, तुम्ही त्या ठिकाणी मोठ्या कुटुंबात जन्माला आले, तुम्हाला त्या ठिकाणी असं कुटुंब मिळालं की तुमचे पंजोबा, तुमचे आजोबा, तुमचे वडील हे सगळे सत्तेमध्ये होते, कारखानदार होते, मंत्री राहिले, आता सुद्धा मंत्री आहेत. तुमच्या पाचवी उंगल्या जन्माला आले तेव्हापासून घी मध्ये सोन्याचा चमचा तुम्हाला आईच्या तोंडात त्या ठिकाणी धराला जन्माच्या वेळेपासून मिळालेला आहे. परंतु आमचा जो काही निलेश लंके नावाचा उमेदवार आहे ना, तो सामान्य कुटुंबात, लक्षात घ्या. त्याचा बाप काही मंत्री नव्हता, त्याचा बाप काही कारखानदार नव्हता, त्याचा आजा काही त्या ठिकाणी सहकार सम्राट नव्हता, हे सगळे शेतकरी कुटुंबात आलेले. म्हणजे ज्याची आई शेतीमध्ये राबली, ज्याचा बाप त्या ठिकाणी शेतकरी आणि एक आदर्श शिक्षक म्हणून ज्यांनी आयुष्यभर काम केलं, अशा बापाचं एक लेकरू त्या ठिकाणी समाजाचे प्रश्न घेऊन पोटतिडकीने मांडतंय. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी तुम्ही त्याला हिनवण्याचं काम करताय. इंग्रजी भाषा तुला येत नाही म्हणून, तुला त्या ठिकाणी हिंदीत बोलता येत नाही म्हणून. मला या निमित्तानं सांगायचंय की तुम्ही संसदेमध्ये त्या ठिकाणी असताना तुम्हाला माहित नाही, याच महाराष्ट्रातले एक त्या ठिकाणी खासदार आहेत ओमराजे निंबाळकर. कोणत्या भाषेत भाषण करतात तो संसदेमध्ये? मराठीमध्ये भाषण करतात, मराठीमध्ये भाषण करतात. मी आजच्या 2023-24 तुम्हाला सांगतोय, अजून मागे गेलो तर खूप गोष्टी, खूप उदाहरणं त्या ठिकाणी द्यायसारखी आहेत. यांना हे माहित नाही काय की त्या ठिकाणी ट्रान्सलेटर असतात, हेडफोन असतात, तुम्ही जे बटन दाबाल त्या भाषेतलं तुम्हाला ट्रान्सलेशन जे आहे ते ऐकण्याची सुविधा त्या ठिकाणी आहे. भाषा म्हणजे काही सर्वस्व नाहीये. एवढंच कशाला, थोडं आणखी मागे जाऊन सांगतो. या महाराष्ट्रात ज्यांनी जवळपास 3 ते 4 वेळा मुख्यमंत्री म्हणून नेतृत्व केलं ते स्वर्गीय आदरणीय वसंतदादा पाटील. वसंतदादा पाटलांचं शिक्षण किती होतं आपल्या सगळ्या, म्हणजे अल्प शिक्षण त्यांचं होतं. ते काय कॉन्व्हेंटमध्ये नव्हते ना, ते काय न्यूरोसर्जन होते का? परंतु महाराष्ट्रामध्ये अत्यंत आमूलाग्र पद्धतीचे चांगले निर्णय घेण्याचं काम त्या ठिकाणी वसंतदादांनी केलं.
त्याचबरोबर तुम्हाला जर जुना काळात सांगायचं असेल तर तुम्हाला मी काही उदाहरण नक्की सांगेल वसंतदादांच्या कामाची, की पाणी अडवा पाणी जिरवाचं जे सूत्र होतं ग्रामीण भागातलं अत्यंत महत्वाचं, की ज्याने शेतीला सुजलाम सुफलाम करण्याचं काम केलं, ते सूत्र जर व्यापक पातळीवरती राबवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते वसंतदादा पाटलांनी केलेलं आहे. एवढंच नाही तर त्या काळामध्ये त्यांनी वैद्यकीय महाविद्यालय असतील, अभियांत्रिकी महाविद्यालय असतील, तंत्रनिकेतनची विद्यालय त्या ठिकाणी असतील, या सगळ्यांना विना अनुदानित तत्वावरती त्या ठिकाणी सुरू करण्यासाठीचा पुढाकार घेतला आणि महाराष्ट्रामध्ये क्रांती झाली. त्या ठिकाणी शिक्षणाच्या मोठमोठ्या संस्था उभ्या राहायला लागल्या, शिक्षणाचं जाळं त्या ठिकाणी निर्माण झालं आणि अनेकांना त्या ठिकाणी शिक्षणाची कवाडं खुली झाली, उच्च शिक्षण त्या ठिकाणी मिळायला लागलं, पोरं डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, शेती आधुनिक पद्धतीने करायला लागली. एवढंच नाही तर महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी त्यांनी दांडेकरांची अर्थतज्ञ दांडेकरांची एक समिती तयार केली. त्या समितीने काय काम केलं की जो काही समतोल विकास महाराष्ट्राचा झाला पाहिजे या संदर्भातला विचार मांडला आणि मराठवाडा विदर्भाच्या विकासाच्या अनुशेषाबद्दल, बॅकलॉग बद्दल ही जी काही टर्म पुढे आली ती वसंतदादांच्या कारकिर्दीच्या काळामध्ये पुढे आली. मग मला यांना विचारायचंय का वसंतदादांना इंग्रजी येत होतं का? वसंतदादांना हिंदी येत होतं का? काय अडलं त्याच्या वाचून? त्याच्या निलेश लंकेंना याच्यावर जर बोलायला असं आव्हान तुम्ही जे देताय ना, अशा पद्धतीने खिजवण्याचं काम करू नका. तुम्ही जर त्यांना खिजवाल जो पोटतिडकीने लोकांची कामं करतो तर लक्षात ठेवा, घोडा मैदान लांब नाही, जनता मतदार राजा तुम्हाला त्या ठिकाणी खिजवण्याचं काम ईव्हीएमच्या माध्यमातून करणार आहे. त्यामुळे एवढी मस्ती आणि एवढा त्या ठिकाणी अहंकार जो आहे तो असण्याचं काहीच कारण नाही. ज्याने ज्याने अहंकार केला त्याचा त्याचा शेवट काय झाला हे या देशामध्ये शेकडो उदाहरणं त्या ठिकाणी आहे.